दारू एक असा शाप आहे जो अनेक कुटुंबांना उद्ध्वस्त करतो आणि त्याचंच एक जिवंत उदाहरण आज आपल्यासमोर आहे. मंगळवेढा तालुक्यातील अकोले गावातील विनोद सरवते या तरुणाने आपला भाऊ अनिल सरवदे याच्या मृत्यूनंतर स्मशानभूमीत हृदयाला छेद करणारं आवाहन केलं. माझ्या भावाला कोणतंही व्यसन नव्हतं, फक्त दारूच्या व्यसनात माझा भाऊ मरून गेला. गाववाल्यांना आणि सरपंचांना माझे हात जोडून विनंती आहे की गावातील दारू धंदे बंद करा, अशी विनंती विनोद सरवदे यांनी स्मशानभूमीत अस्थि विसर्जनाच्या कार्यक्रमात हात जोडून विनंती केली. विनोद सरवदे यांचं दुःख त्यांच्या या आवाहनातून आपल्याला समजून येईल.
जबाबदारी पडली आहे. उद्या लय बहिणी आपल्या अगदी होतल्या. माझे गाववाल्याला, सरपंचाला हात जोडून विनंती आहे, लगानो ऐका रे एवढ्या बार. आज एफी फक्त दारूच्या व्यसनानं मरून गेलाय. उद्या दहा एफी जर मरायचं नसेल तर गावातली दारू बंद करा. माझे सगळे गावाला हात जोडून पाया पडून विनंती आहे. एफीला कुठला आजार नव्हता, एफी फक्त दारूच्या व्यसनात मरून गेलाय. एफीच्या मातीला हात लावून सगळ्यांनी शपथ घ्या, मी माझ्या गावातील दारू बंद करतो. आपल्या गावच्या सरपंचाचा आदर्श होऊ द्या, अकोल्याचा आदर्श सरपंच होऊ द्या. आपल्या शेजारचं मारापूर गाव आहे, त्या गावाचा सरपंच आदर्श झालाय. गावातली दारू त्या सरपंचाने बंद केली आहे. माझी एवढी हात जोडून सगळ्यांना कोपऱ्यापासून विनंती आहे, उद्या जर दुसरा एपी मरायचा नसेल तर गावातले दारू सगळे बंद करा. आणि आम्ही वाट बघतोय सर्व ते कुटुंब. आज दुपारपासून गावात एकही दारूला थेंब कोण विकणार नाही.
ही एक साध आहे एका भावाची ज्याने आपला भाऊ गमावला. ही एक चेतावणी आहे त्या प्रत्येकासाठी जो आज दारूच्या अधीन आहे. तुम्हाला विनोद सरवदे यांनी केलेल्या आवाहनाबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.